SSDJ.
SSDJ, SS sound बोलते का?
हा.
चला गाईज, वाटतं सोपं पण हे काम सोपं नाही. डीजे वगैरे वगैरे भरल्यावर फक्त ताडपत्री झुलायला बोलवले त्याला खास. सेटअप भरून पूर्ण बेकार हाल झाले. मस्ती करू नको पहिला
तुम्हाला.
बघ, बघितलं काय किती अशा मस्ती आमच्या होतच राहतात. सो त्याला बोललो फक्त एक लादी का. सो काय नाही, तो उद्या चाललाय फिरायला, त्याला पण एक दिवस आराम देऊ. गाईज गुड मॉर्निंग, कशा तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे वाजले 7:45 वाजले. दुकान वगैरे सर्व काय लावून झालेलं आहे, फक्त साफसफाई करायची बाकी आहे. आणि त्याच्या अगोदर दादाने चाय आणला, तर चाय पिऊन घेऊ. मावरा बिवरा लावून झालेला आहे. दादाने दादाच्या ब्लॉगमध्ये दाखवलं, नक्कीच बघा मावरा कसा आहे कसा नाही. सो मी काही दाखवत नाही, पहिले चाय पिऊन घेऊ. चाय पिली की आपल्याला लगेच सर्व साफसफाई करायला लागायचं. बघा काहीच नाही केलं अजून, फलापेट फ्रीज वगैरे काहीच नाही पुसलं. सर्व काय पुसायचं आहे ते पुसून झालं की तो फ्रीज काढून ती पेटी वगैरे सर्व धुवून ठेवायची आहे, कारण की बरेच दिवस झाले त्याला धुतली नाही, त्यामध्ये ती घाण बसले. ती सर्व साफसफाई आपल्यालाच करायचीच आहे. तर चला पहिले चाय पिऊन घेऊ, नंतर करू साफसफाई. तर काही एक फ्रीज धुवून झालेला आहे आपला. आता मस्त पेटी धुतो. पेटीमधले सर्व टब बाहेरच काढलेत, एवढा पसारा पडला नाही इथं. काय लोक आले ते बोलते एवढी घाण आहे का असं तसं, पण आता काय करू, हे पसारा बघून लोकांना वाटायलाच घाण. हे बघा फ्रीज धुतला मी आता. पहिले ही पेटी धुवून घेऊ, लगेच इथून सर्व साफसफाई करून घेऊ. एकदम मला स्वतःलाच बेकार वाटतंय, लोकांचं काय, मला स्वतःलाच बेकार वाटतंय. पहिले हे पेटीला वरतून धुवू, हे सगळं साईड साईड करून घासू, मग भेटू, बघू नंतर. तर गाईज पोहोचलो दादाच्या इथे, लवकर जा नाश्ता करायला.
जाम दोराई भूक लागली मला. जो काही जावाला देणे कोणली पारली येईन.
तर गाईज दादाच्या इथे बघा, या साईडला हलवे आहेत, पापलेट आहेत, कापरी पापलेट आहेत, काला मासा. काय कमी नाही करत, कर ना यार.
बाहेर का कोण डिस्काउंट देते का इथं?
मग त्यासाठी लोक लय लांबून लांबून येतात. बघा खापरी पापलेट आहेत मोठे.
त्यांना इथं कुठून आल्या?
कुठून आल्या?
मला 4 किलोमीटर लांबचा इथं आल्या.
मग हे बघा सुरमई आहेत मोठ्या, जसं घेसाल तसं साईज नुसार आहेत. 0.75 किलोचे असेल ना दादा एक पीस? 0.75 किलो. पिवली वाव पण आहे. या साईडला राणे आहेत, या साईडला व्हाईट पापलेट आहेत. एक पापलेट बघा हाता एवढा पापलेट आहे. हे रावस, हे बागर, ही गाबोली, आणि या साईडला जिताडा.
दादाने एक साईडला व्हिडिओ बी टाकले वाटतं. हा, व्हिडिओ लोडिंग. कोलबी आहे, दोन गमेला भरल्यात कोलबीची. या साईडला पोचे पोचे बघा किती भारी आहेत, एकदम हिरवा हिरवा माल आहे. लवकर लवकर या घ्यायला कोणाला पाहिजे असेल तर. गाईज, दादाचा आजचा मावरा असा आहे, कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. दादाला पाठवलं नाश्ता करायला. मी सर्व पेटे वगैरे साफसफाई सगळं सर्व करून आले. फक्त आपल्याला जाऊन आता पाणी मारायचं आहे. खालती पाणी वगैरे मारला नाही, तो मारून घेऊ. आता दादाचे आलो, दादाला जरा नाश्ता करायला पाठवले, जरा जरा वेळ बसू त्याच्या इथं. बघू आता किती टाइम आधी तर किती नाही, लय टाइमपास करता गेला तर. त्याला बोललो ना असं लवकर ये, तर लवकर येतच नाही. बघू आता त्याची वाट. न पाऊस बी आलाय, म्हणजे पाऊस म्हणजे आभाळ आलाय, वातावरण तसंच झालंय पावसासारखं. पाऊस कधी पण पडू शकतो, काय भरोसा नाही पाऊस. दादा गेला नाश्ता करून, तर आपण पण नाश्ता करून घेऊया. 11 वाजले. दादाला बोललो लवकर ये, दादा केला तर टाइमपास, माझा जरा टाइमपास झाला. चला आलोय तर मस्त मामाने काय आणले तुम्हाला दाखवतो नाश्ता करायला. खोल रे डब्बा, खुलत पण नाही हो. थांबा एक मिनिट दाखवतो. बघा मस्त पेटे आणलेत मामानी, कालची पेटे नेलं तर कालन्या आता भाकर. तर चला नाश्ता करून घेऊ, कस्टमर नाही तोपर्यंत. सर्व साफसफाई केलेली आपली. तर गाईज नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता मस्त बर्फ कापतो. एक लादी बर्फाचे कापू. ऑलरेडी थोडंसं बर्फ आहे फ्रीजमध्ये. एक लादी बर्फाचे कापले तर कसं तर फ्रीज भरून जाईल ना. आपल्याला याच्यामध्ये सर्वमध्ये बर्फ टाकायचं, म्हणजे मावरा येऊन ठेवावं लागतं ना, मग हे टप्पन बी बर्फ वगैरे टाकायला लागेल. तर चला पहिले बर्फ वगैरे कापून घेऊ. सर्व कामं तर झालेले जिथे जिथं, काय टेन्शन नाही आहे. आणि बरं झालं हे पेटीचं आताच टेन्शन काढलं, नाही तर नंतर नंतर ना काय बोललेली नंतर जो टाईम भेटेल तेव्हा धुवा. तर आता कसं कस्टमर बी कमी होते ना, पटापट धुवून घेतले, बरं झालं, एक तो काम वाचला आमचा. तर चला पुऱ्या 4 लाद्या बर्फाच्या, सॉरी 4 नसेल 3 लाद्या असतील. म्हणून मी शनिवारी ब्लॉग नाही करत याच कारणामुळे, कारण की काल आम्हाला किती 11:30 का 10:45 वाजलेले, इथे दुकानावरच होतो आम्ही इथून. मग व्हिडिओ एडिट कवा करू, टाकू कवा, त्यासाठी आपला रविवारीच नेहमीप्रमाणे शनिवारी आपला ब्लॉग नाहीच चालू आणि रविवारचा ब्लॉग सोमवारी असं असतं. तर चला एक लादी बर्फाचे कापू, तोपर्यंत दादा येईल. दादा सर्व मावऱ्याला बर्फ वगैरे लावून ठेवून देईल जिच्या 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 जिच्या. तर आपल्याला काही तेवढं जमत नाही, दादा आला की दादा करेल. तर चला पहिले बर्फ वगैरे कापून घेऊ, भेटतो तुम्हाला नंतर. दुपारचे वाजले 2 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दादा आणि आई लवकरच गेलेत, तुम्ही सर्व साफसफाई वगैरे करून घेतलेली आहे. तर जाऊया, निघूया घरी जायला. पाऊस पण पडलेला, पावसाने पण इकडे बघा पाणी पण, वापस आभाळ पण आलाय, कधी पण पडू शकतो पाऊस. सो चला निघूया काही घरी जायला. हे बघा इथं पाणी किती जमलं. तर चला काहीच दुपारच्या वाजलेला 2:15 वाजलेत. मी मस्त फ्रेश वगैरे झालो, जेवलो वगैरे. कुणालने फोन केला, बोलतो चल बोलतो आपल्याला जायचं आहे गोलवलीला. सो सेटअप वगैरे रूममध्ये ठेवायचा आहे, बाहेर होता ते. सो चला निघलो आता, कुणाल काय बाहेर आला नाही अजून. सो चला जाऊया, सेटअप वगैरे आतमध्ये टाकू. कुणाल कुठे काय माहित, गाडी पण नाही दिसत त्याची.
थांबा फोन करू. आई आलतो कुणालच्या इथं, पण आता कुणालची गाडी माणूस घेऊन गेलाय. तो पण बरेच दिवसानंतर आलाय, कुठेतरी मित्रांना वगैरे भेटायला गेला वाटतं. मित्रांना भेटायला ना, पप्पाला घेऊन गेला वाटतं गोलवलीला. तो चला आपल्यासोबत मंथन पण आहे. सो आता आपण जाऊया, भावेशची गाडी असेल तर ती घेऊन जाऊ. तो चला निघूया गाईज, let's go. पोहोचलो भावेशच्या इथं, आता गाडी घेऊ निघू जायला.
हे आहे शपथ.
<laughs> काहीतरी बोलत होता ना. आता निघतोय गोलवलीला जायला. आता डायरेक्ट तिकडेच जाऊन भेटू. सो काय आपला सेटअप आहे तो ते रूममध्येच शिफ्ट करायचा, बाकी काय नाही. आता निघलो घरी, सॉरी सेटअप पॅक करायला. चला निघूया काही. ऑलरेडी दुपारचे 2:45 वाजलेले आहेत. आपल्याला 3:30ला दुकानावर पण जायचं आहे. तोपर्यंत आलो तर ठीक. कुणाला बोलतो येऊ येऊ, तर चला तो येऊ बोलत येऊ. कसं बी 19-20 झालं तर काय आपल्याला कोणी बोलणार नाही की कशाला एवढा लेट आला काय. चला आता निघूया गाई जायला. नुसता टाइमपास नाही करायचा आपल्याला, लवकर लवकर जाऊन येऊ. तर गाईज पोहोचलोय गोलोलीला. आता इथून मस्त सेटअप भरतो, तिकडे रूममध्ये शिफ्ट करायचं आहे. आता सध्या आपल्याला ऑर्डर वगैरे नाहीत ना, मग इथे ठेवून काय फायदा नाही. म्हणजे हे सेटअप रूममध्येच असतात तर रूममध्येच ठेवते. आता बघू की यो सेटअप टाकता टाकता किती टाईम लागतो किती नाही. जर कोणाला तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर आपला दिलेल्या खाली नंबर दिले, लगेच कॉन्टॅक्ट करा कोणाला पाहिजे असेल तर लगेच. तर चला पहिले या सेटअप वगैरे भरू, मग टाकू. या साईडला कोणाला पण आहे. आता हे ताडपत्री वगैरे झुलतील. हे 4 बाय 4 टोप आहेत. आपल्याला इकडे रूम आहे, तिकडे ठेवायचे ते. तर काय आपल्याला इथं डीजे सेट करायचं, म्हणजे या रूममध्ये ठेवायचं आहे डीजे. तिकडे कसं उंदीर या कवर वगैरे खातात ना, म्हणून या रूममध्ये शिफ्ट करायचं आपल्याला डीजे ना रे.
हम्म.
तर चला लवकर लवकर ठेव ना. आपला भाई बी आले आपल्याला मदत करायला. क्या बोलता भाई,
नाही, काय नाही.
बोल ना कुछ तो. गाईज हा
इकडे आहे ना नाशिकला, इकडे आमची जाम पाय ना.
बाबो, नाशिकला फॅनच आपले.
वा वा वा, कोणचे फॅन आहेत?
SSDJ.
SSDJ.
SS sound बोलते का?
हा.
मग चला गाईज, वाटतं सोपं पण हे काम सोपं नाही डीजे वगैरे.
थांब थांब थांब.
तर चला लवकर लवकर सेट करून घेऊ. गाईज शुभम आलेला आहे. आता भाई सेटअप वगैरे भरल्यावर फक्त ताडपत्री झुलायला बोलवले त्याला खास.
जला दे उसको. होय.
सेटअप भरून पूर्ण बेकार हाल झाले.
नाही ऐकला क्या बोलता भाई, बोल ना कुछ तो.
हेलो, हाँ.
नाशिक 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 की फॅन बोलती.
अरे यार, हो जाएगा.
तू बोल ना यार.
गाईस सर्व सेटअप वगैरे भरून झालेला आहे. आता हे तालपत्री गुंडाळू निघू जायला लगेच.
अंदर का
नहीं आएगा.
नशीबी ट्रॉली होती म्हणून 4 बेस 4 आले, नाही तर याच्यामध्ये तर लय ताकद आहे. मागे बघा इथे सेटअप लावलेला आहे आम्ही आता, म्हणजे एकदम सेट करून झालेलं आहे. आता जेव्हा ऑर्डर असेल ना तेव्हा आम्ही इथून वापस ऑर्डरवर नेऊ. सो चला चाय आणले तर चाय पिऊन घेऊ. I hope तुमचा सर्वांचा नाश्ता वगैरे झाला असेल. <laughs> चल घे, चल पटकेन पी चल.
मजा करते का माझी यार.
<laughs> सो चाय वगैरे पिऊ, लगेच जाऊ दुकानावर. दादा तर गेला लवकरच, सो आपण पण निघू. चला काही आता चाय वगैरे पिऊन झालेला आहे. आता शुभमने आणल्या टी शर्ट. मागच्या वेळेस टी शर्टच होत्या, फक्त प्रिंट वगैरे नव्हते त्या टी शर्टवर. आता प्रिंट वगैरे सर्व काही छापून आणले. तुम्हाला दाखवतो एक टी शर्ट बघा फक्त. आता हे बघा, दिसत असेल का नाही? शुभम दाखव रे, दाखव रे कोणाली. हे बघा टी शर्ट, बॅक साईडला बघा प्रिंट कशी आहे, श्री साई साऊंड. हे बघा, थांबला नीट दाखव. हे बघा SS sound. मागच्या वेळेस फक्त टी शर्टच होती, आता शुभमने त्या प्रिंट वगैरे मारून आणलेत. आता विचार झाले इन्स्टाची ID बी टाकायला, पण आता नको, नेक्स्ट टाइम बघू, नेक्स्ट टाइम ना. आता हे बघा सर्व मुलांचे टी शर्ट वगैरे काढून ठेवलेत, भावेश, अनिकेत, जे जे होते ते, कुणाल वगैरे. फक्त मंथनला नाही भेटणार कारण की मंथनची साईज नाही याच्यात. आहे का?
त्याचं नावच नाही.
नावच नाही यारशी.
काही नाही, नावच नाही.
ओके, दुपारचे 4:15 वाजलेत, तर डायरेक्ट दुकानावरच आलोय. दादा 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 दुकान लावायला जातच होता, आई पण आलेली आहे. सो आता मी आलोय डायरेक्ट दुकानावर आलो, घरी वगैरे गेलो नाही, वापस बोललो लय टाइमपास होईल त्यामुळे नकोच. <clears throat> एक तर आईची पण तब्येत बरी नाही म्हणून डायरेक्ट दुकानावरच आलो. सो आता आलोय तर दादाने तर बर्फ वगैरे काय कापला नसेल, एकच लादी आहे. आता कवा कापेल काय माहित, कापशील का नाही, कापशील का नाही सांग ना.
कानाला कापू दुकानाला एक लादी आहेत. आता मला जायचा उद्या, आरामदार दे ना.
अरे अरे भाई, पेट्या धुतल्या ते फ्रीज धुतलं तेव्हा वाटलं ना तुला ते काय नाही नॉर्मल गोष्ट आहे,
मग मला ना काय वाटत, तो साधा काम आहे, अर्धे तासानं अर्धे तासाचं काम आहे. तू टाइमपास करतो प्रत्येक गोष्ट ते मोबाईल मध्ये आता बघत बसतो ना, इंस्टाग्राम इंस्टाग्राम, कामं राहून जातात नाही तर गेला तर बघ
टाइमपास नाही. इथं जर तू थांबलास ना तर बघ
15 मिनिटं लागतं ना एक लादी कापायला, 15 मिनिटं.
15 मिनिटं कशी लागतात.
हा,
जेव्हा आई आई सांगत आहे ना बर्फ टाक, कस्टमर कडे बघ,
15 मिनिटांनी एक लादी कापून होतो, तोपर्यंत गिराक नसतं आपल्याला.
चल जे बोलेल ते <laughs> जे बोलेल ते हरेल ते कापून दाखव, चल कापून दाखव.
तू नाही कापत जा, तू करशील, तू मरशील, मला मला मरशील.
<laughs> मग मग तू भांडतो का?
भांडे गावात तू काम कर ना झाड.
काम तर गेले ना, मस्ती करू नको पहिला तुला.
मग तू मला मरशील ते धरी
बघ बघितलं काय किती अशा मस्ती आमच्या होतच राहतात. सो त्याला बोललो फक्त एक लादी काप. सो काय नाही, तो उद्या चाललाय फिरायला, त्याला पण एक दिवस आराम देऊ.
नाही रे, देवदर्शनाला.
अरे हा, देव घेऊन चाललाय, ते आपल्या ब्लॉगमध्ये येणार नाही, कारण की ते सकाळी 6 वाजता जाणार आहे. 6 वाजता आपण आरामात झोपून उठू, 12 वाजेपर्यंत उठू का? दुसऱ्या दिवशी भेटेल बघायला आपण जेव्हा गावात येतील ना देव,
हा, येशील तवा इथं आल्यावर मंगळवारी
मंगळवारी ना, मंगळवारी संध्याकाळचे 7-8 वाजता आहे ना, 8 वाजता येईल ना तेव्हा, तेव्हा पण आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तेव्हा पण दाखवेल दादाला.
8 वाजता येईल.
सो चला आता दादा चाललाय दादाचं दुकान लावायला. आजचा ब्लॉग जरा इंटरेस्टिंग वाटतं का नाही कमेंट करून लगेच सांगा. चला बर्फाची लादी कापून घेऊ. जा चल, टाइमपास नको करू, तुझ्यामुळे आमचा टाइम वाढतोय. तर गाईज रात्रीचे वाजले 9:30 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे, सर्व कामं करून पण झालेले आहेत. सो आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.